एक 2 मिनिटं महिला बोलणे काय
आमचं सगळं घर ना घर उद्ध्वस्त केलं, सगळं पत्रा हे केलं, सगळं दारं बिर तुडली, धान्य सगळं गहू तांदूळ हे सगळं रस्त्यावर आणलं. आमच्या पोराला बाहेर जायची मुश्किल झाली आहे. काय करा सांगा आता तुम्ही. सगळं घर तुम्ही येऊन बघा, आमच्या घरात सगळं रस्त्यावर आहे आमचं घर, असं रस्त्यावर टाकलं होतं सगळं, भांडीन भांडी आमची सगळी पाक चिपून बिपून सगळं धान्य सकट आम्हाला नाही आता खायला नव्हतं. मग आम्ही कसं करायचं तुम्ही सांगा. आमची पोरं बाहेर जायची म्हणजे मुश्किल झाली आमची.
ठीक आहे, आता हे सगळे मुद्दे जे तुमचे
रात्रीचं एवढं त्यांनी नुकसानी केली, सकाळपर्यंत सगळं साफसफाई, म्हणजे काही झालंच नाही असं.
हो,
आ आणि त्या आता आईनं काय करायचं?
हे बघा, आपण सगळ्या ह्या बाबीमधले तुमचे मुद्दे
त्यावेळेस ती गरोदर होती महिला, जी जो वारला ना माणूस त्याची बायको गरोदर होती.
ऐकून घ्या, आलेत का ते?
आम्ही इतकं म्हणजे जीव मुठीत धरून बसलो होतो. आमच्या मुली होत्या.
पोरींना रस्त्यावर जायची सोय नाही राहिलेली पोरींना सुद्धा आमच्या तरुण पोरींना.
आ आता आमच्या मुली कॉलेजला जायचं म्हटलं तर भीत आहेत. महिना 2 महिने आम्ही मुलींना पाठवलं नाही शाळेत.
आम्हाला घर बांधायला ताकद नाही अक्का.
घर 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 खाली करा, भाडेकरूंना भाडे वाढवले.
तुम्ही येऊन बघा आमचं घर, सगळं घर हे केलं आमचं. तुम्ही येऊन बघा, पत्रा सकट काढल्यात आमचं.
आम्ही पुसेसावळीतच आहे, आम्ही कायम पुसेसावळीतच आहे, हे लक्षात घ्या.
अहो लहान लहान मुलं सुद्धा आहे की नाही?
बघा म्हणण्यापेक्षा आम्ही तिथंच आहे, मी बघितलेलं आहे सगळ्या गोष्टी, त्यामुळे तुम्ही हे म्हणू नका.
तुम्ही येऊन बघ, तुम्ही येऊन घर बघा, सगळं दार ना दार चढलं.